नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला तर माहितीच आहे, रात्री साक्षीचं दुखायला लागलं होतं. रात्री 10:45 11ला दवाखान्यामध्ये नेलं होतं. उशीर झाला होता दवाखान्याला पण. आणि मी पण काल बाहेर गेला असल्यामुळं साक्षीला काही म्हणजे दिवसा मी तिला आलो, दिवस मला आलतोच मी, 4-5ला आलो होतो, पण साक्षीला काय दवाखान्यात नेणं झालं नाही. आणि साक्षीला विचारलं मी, पण साक्षी म्हणली जरा कमी वाटायला लागले, त्याच्यामुळं काय दवाखान्यामध्ये नेलं नाही साक्षीला. आणि पुन्हा तुम्ही बघितलं तर पुन्हा जास्तच झालं जरा, 11, 10, 10-11 वाजेपर्यंत जास्त झालं. जेवण हे थोडं केलं तिने, केलंच नाही वाटतं जेवण, जेवण पण केलं नाही, त्याच्यामुळं पण तसं झालं काय की. आणि काहीतरी गोळ्या खाल्ली, गोळी खाल्ली वाटतं, आणि जेवण नाही केलं, मग त्यांना पण चक्रा जरा असल्या. पण 5-6 दिवसापासून पण येत होत्या चक्रा. काय म्हणजे एवढं काय मला पण माहीत नव्हतं कशा नाही आल्या चक्रा, म्हणून म्हणलं दवाखान्यातून जाऊन आलेलं बरं आहे. अय, काय करायला?
काही नाही.
इकडे गाणं येतं का नाही म्हणायला?
हा.
कोणतं?
कोणतं?
हा?
कोणतं?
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 मा मम्मीच येते गाणं, मेरे माँ के. हा, म्हण बरं.
हो.
हा.
तेरी खुशी मेरी खुशी, गम तेरा मेरा गम, तेरे लिए तेरी कसम लूंगा मैं सात जन्म, तू नहीं तो दुनिया में कुछ नहीं है मेरा, तेरी उंगली पकड़ के चला.
बघा चिकोला किती.
ममता के या पला.
आंचल में पला.
आंचल में पला.
हा.
माँ मेरी माँ,
मैं तेरा लाडला.
मैं तेरा लाडला.
बघा चिक्कू आमचा गाणं किती शिकला. दुसरं येतंय का नाही मग आता?
कोणतं?
दुसरं अजून?
कोणतं दुसरं सांगा.
कोणतं बी.
कोणतं बी, कोणतं?
कोणतं बी तुझ्या मनानं.
हो.
म्हण ना मग.
कोणतं सांगा तुम्ही.
तूच तूच म्हण कोणतं पण.
कोणतं कोणतं?
हा.
कोणतं कोणतं सांगा.
हम्म?
कोणतं कोणतं?
तर नमस्कार मित्रांनो, मी थोडं रात्री बाहेर गेलो असल्यामुळं काय मी दवाखान्यात नेलं नाही. आणि आता इथं बसली साक्षी, ही आता झाडाखाली निवांत बसलेली आहे. तर आता इथं बसली. अय, रात्रीच्या पेक्षा कमी वाटायला लागलं का नाही?
वाटायला.
वाटायला लागलं. आणि जेवण हे केलं का नाही?
जेवले थोडं.
काय थोडं म्हणती? चक्रा ही कमी झाल्या का नाही म्हणतोय.
झाल्या हो.
डॉक्टरने काय सांगितलं आहे बाळाचं? हा.
जेवण करत जा म्हणले.
हा, काय म्हणले पुन्हा? बाळाचं वजन कमी आहे म्हणले का नाही?
हो.
हा, मग एक महिन्यामध्ये वाढवायचं, एक महिन्यामध्ये फुल खायचं. हा, बाळाचं वजन वाढलं पाहिजे. काय हो, तर थोडं नाही खायचं, वजन कमी आहे, एक महिन्यात कसं वाढेल? हा, एक महिन्यामध्ये वाढवायची आपली.
वाढते.
काय बोलती काय तुला पटतंय? फुल पोट भरून जेवायचं बरं का? वाटायला कमी नाही? रात्रीपेक्षा चक्रा ही बंद झाल्या का नाही?
चक्र बंद झाल्या.
हा.
गळाटच वाटायला अंगात.
कशानं गळाटा वाटायला? असं बसल्यास कसा होईल गळाटा? असं बसल्यावर एका जागेवर गळाटा वाटत नाही तर काय वाटत?
मग काय करू?
काय करायचं असतंय माहित नाही होय?
काय?
पोट भरून जेवायचं. बाळाचं वजन एक तर कमी आहे, एक महिन्यामध्ये कसं वाढेल काय म्हणले डॉक्टर? ते ध्यानात घ्यायचं, चलायचं उठून, हेच नाही लगे हे करायचं. आ?
नाही बा, चुलल्यावर दुखतंय.
गोळ्या खाल्ल्या का?
खाल्ल्या.
अगं असं बसण्यानं जास्त होत असते. दुसऱ्याच्या राशीला आणायचं. 11 वाजता रात्री गेला कोणा दवाखान्यामध्ये? हा काय? हा, तसं बसू ग बसली पण रात्री म्हणतेस पाय सुजले, ही होईले, ती होईले. पुन्हा आईला म्हणतेस.
आता तर बसले की.
हा, कवा आता बसली?
आता.
कवा? अय चिक्कू, इकडे आणटीला गाणं गाणं म्हणून दाखव.
हो.
हा.
तेरी खुशी में तेरी खुशी मेरी खुशी, गम से मेरा गम, तेरे लिए तेरी कसम लूंगा मैं सारा जन्म, तू नहीं तो दुनिया में कुछ नहीं है मेरा, तेरी उंगली पकड़ के चला ममता या आओ भला मैं तेरा ला
हा, म्हणून दाखव. बघ कसं म्हणताय. हाय का तसे आहे तुला गाणं म्हणा? बघ साक्षी, डोळ्यात आलं पाणी गाणं ऐकून.
नाही बाबा.
हाय का?
हाँ.
मग आंटीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं रपकेला. उठ चल, तसं बस नको.
अहं.
काय?
आता तर बसले वा.
कवा आज मी बघत नाही का? एकदा थोडं चालली चाल लागली काही करायला, त्यांना पाय सुचते ती. पुन्हा कसं होतंय पाय सुजल्यावर माहित आहे ना? रात्री पुन्हा तुला काय दुसऱ्याची बेजारी लावती माणसाची.
काय केली बेजारी?
रात्री किती वाजता गेला दवाखान्यामध्ये माहित नाही?
मग जावंच लागतंय की दुखायला.
जावंच लागतं की दुखायला लागलं. उठ उठ चल.
काय असतं तुमचं माझं?
काय असतंय माग? चला, हे काय होतं? ही किती पटांगण दिसतोय इथून तिथं. त्या टाकीपाशी जायचं, टाकीपासून इकडे यायचं. किती पटांगण आहे चलायला?
चलायला की.
चल मग लवकर.
पट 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 चालायचं ते तर नाही. रोज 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 तीस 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 दुखायला तस चालायचं. चल चल, तुला आज मी चलवितोच, तुझे पायच मोकळे करतो. चल, तुला बसू देत नाही.
रोज मी मनानं चालते माहित आहे.
ना, तुला बसू देत नाही मी आज. चल.
दुखतंय व चालायल्यावर.
दुखतंय थोड्या थोड्या.
पोट दुखतंय.
आता लय चलायचं असं आपलं असं गाणे म्हणजे गाणे म्हणजे चालायचं. तुला लय गाणे यायचे तर म्हणाय. हा, गाणे म्हणजे चालायचं का?
मला येत नाही.
मला येत नाही. तुला हिंदी गाणे ही लय येत ना, टीव्हीवर लय बघते ना, त्याचे गाणे म्हणजे चालायचं. गाणं आता शिकून कसं म्हणलं माहिती आहे ना, तसं म्हणजे चालायचं.
हो. झोपा भरतात चालायला की.
मग काय होईल? हा, फिर येतो सावलीत सावलीत फिर. हा, वळ तिथून फिर. तसं फिरलं की पाय ही होते तर सुजत नाहीत. किती पण वेळात सांगा, पण तसं काय ऐकायचं नाही माणसाचं. मन गाणं एक मन, मी पण ऐकतो. हा, मन नाही.
बसा, माझं दुखायलंय.
दुखतच असतंय आता. चलायचं. फिर उन्हामध्ये जाऊ नको तिकडे, पण अजून पडशील दुखण्यानं, अजून जावं लागेल रात्री दवाखान्यात. आणि काय म्हणताय, पोट पोट भरून खायचं.
हा, डोळ्याला अंधार यायला आता.
काय म्हणताय? बस, पोट भरून खायचं, कळलं का? वजन वाढलं पाहिजे एक महिन्यात. हा.
हो.
हो, जीवावर गेला आल्यावर बोलती. कसं कळत नाही का तुला थोडं?
हो. हो.
गलाटा चलायचं नाही का?
झोप यायली.
कशानं झोप ना, खायचं आणि झोपायचं.
गोळ्या नाही वा, गोळ्या खाल्ल्यावर झोप येईल.
मग चल ना थोडं असं रिकाम.
आता चल की.
आता चल की ऐकायचं तर नाही एक गोष्ट.
तुम्हाला काय वज घेऊन चालायचं आहे?
वजन घेऊन चालायचं.
धापा भरतात मरणाच्या.
वजन वाढलं पाहिजे बरं का एका महिन्यात. बस आता इथं चलायचं नाही काय नाही, थोडं बी चलायचं नाही वाटायला लागेल तुला.
चलते पुन्हा थोड्या वेळानं.
कधी? थोड्या वेळानं. लय चलतीच माहिती आहे ना मला. आता चालायला लागलं, एवढं चलून लागली काय काय चालायचं रिकामं बसल्या बसल्या.
चलते वा.
वाटायला का पण कमी?
हो.
हा,
वाटायले.
अजून थोड्या वेळानं चालायचं उठून. हा.